हॅलो फ्रेंड, मी शुभांगी तुमचं स्वागत करते माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दोन चार दिवस झाले ब्लॉग काही आलेच नाही, तर म्हणलं चला आज काढूया, कारण की आम्ही संभाजी महाराजची समाधी बघण्यासाठी आलतो, म्हणजे इकडे आलतो वडू गावामध्ये. तर तुम्हाला पण दाखवते मी कसं काय आहे इथे, तर चला.
एंट्री करू का?
संभाजी महाराजचा पुतळा बनवलेला आहे मोठा, खूप सारे दारं खूप जुने आहेत,
जुने हत्यार, पहिले जुने लढाई करत होते तेव्हा.
पहिल्या ह्याच्यातले असे. हे बघा, हे दगड ज्या संभाजी महाराजांच्या हस्तीवर ठेवलेला दगड आहे तो पण त्यांना सापडला इसवी सन एकोणीसशे चौतीसमध्ये, तर तो पण आणला. असं काय आहे.
तुकाराम महाराजांचे चिरंजीव होते ना, त्यांचे हे होते पुत्र होते ते नारायण महाराज, त्यांची संभाजी महाराजाची भेट झाली.
हो का, त्याच्यात हे दाखवलं, हे खाली लिहिले ना, जळायला तसंही पण म्हणायला नाही ते का नाही काय माहिती.
हम्म, ते पकडलं होतं तिथं, मारलं, त्याच्या अस्थिया घेऊन असं तिथून इतक्या लांब आणल्या आणि इथं फेकल्या आणि इथं जाळलं होतं. मग इथं त्यांची समाधी बनली.
महारानं जमा करून शिवलं आणि इथं म्हणजे असंच काम करणारा माणूस
जमा करून मग हे केलं होतं. हां, मग ही ही ओरिजिनल समाधी.
असं आहे. रोजही तुळशीचे पान रोजही टाकतात ही, असे रोज सजलेलं असते. हे असं बनवलं.
संभाजी महाराजाची समाधी आहे.
एवढं केलं ते.
हां,
आणि ते दुसरं होतं ते कवीची, तिकडं पाहिले आपण ते
कवी कलशला त्याला तिकडेच टाकलं होतं. ते धरून इकडं आणून फेकून दिलं.
मारतानाच तुकडे तुकडे केलते ना.
या गावात नाही, असं हे मकोरे गाव गाव म्हणते ना, इथं फेकून दिलं तर लोकांना शिवले, मग इथं आणून हे केलं, असं केलं.
हम्म संभाजी महाराज.
चला.
हो जाते हे वालं का इथे त्रिवेणी संगम,
त्रिवेणी संगम आहे, तीन नद्या एकत्र मिळल्या. इकडून एक, इकडून एक, इकडून एक.
तीन नद्याचा संगम झाला.
हां,
त्रिवेणी संगम किती छान दिसते.
संगम. हां,
तीन नद्या.
खाली नाही, खाली कसं जावं इकडं, कुठं चला ना जाऊ.
जाता येते ना. चल
ते काही माणसं
आता आलोच तर कुठे, चला मग जाऊ ना आपण.
चला ना, चला चलो.
आता पाऊस तिथं जवळूनच.
हे बघ, हे तीन नद्यांचा संगम. बोलू तीन नद्या एकत्र.
खूप सारे
ते आम्ही गेलतो ना त्या नर्मदा नदीवर, त्याच्यावर असं पाण्याचा फवारा असं इथून तिथून.
आरामशीर या, मोठाल्या पायऱ्या आहेत.
आरामशीर.
हो.
आरामशीर या ना.
आरामशीर येतो, आरामशीर येतो.
या दहा दहा रुपये, दहा दहा रुपये.
चांगलं आहे ना?
या दहा दहा रुपये गरीबांना आणलेले घ्या.
ते पण तिकडं पण जाता येते ना. घ्यायचं आपल्याला
या दहा दहा रुपये
काय घ्यायचं तुला?
पोंगे तिखटवाले.
मग घेतो.
हे चांगले आहे हो, गरीबांना आणले बघ.
मग काय घेतं? आपण घेतो.
तिकून येऊन
कोणत्या नदीचा संगम आहे?
ते भीमा आणि बामा आणि इंद्रणी तिघी जणी.
हा.
भीमा, बामा
बा बामा आणि इंद्रणी.
इंद्रोणी, इंद्रोणी.
सगम आहे त्यांचं.
या तीन नद्याचा संगम आहे.
हा, सगम आहे त्यांचं बाळा.
अच्छा.
पाणी आलं यायचं बघायला, लय मजा बघायला.
पाणी आल्यावर का
हा ना,
हा,
हा, पाणी आल्यावर मग तिन्ही
वरती येत असेल ना उंच लगेच.
फार इथूनच आहे पाणी
इथपर्यंत येत असेल.
कुठं?
हा,
इथं.
येतो मग तिन्ही.
याच्यावरती इथपर्यंत पाणी येते.
ते काय वीस रुपये.
नाव काय आले? पाणी आलं ना ताई, त्या टायमाला मजा बघायला पाहिजे.
तीन नद्याचा
हां, तसं.
तीन नद्याचा संगम म्हणजे तिघी भेटल्या का मग संगम नद्याचा कसा वाटला?
हो हो ना, चांगला वाटला.
हो का?
हो,
आणि आपण बोटमध्ये बसलो तर?
ते चांगलं वाटलं वातावरण.
हम्म. बर.
देवदर्शन केलं ना पण चांगलं झालं ना.
आता काय काय बघायचं?
आता काय बघायचं,
आता कुठं कुठं जायचं सांग ना.
आता काय ठाऊक, आता कुठे कुठे दादा नेईल तिकडे जायचं.
बरं.
आपल्याला काय माहिती.
हा, याच्या पहिले बसली होती का तू बोटमध्ये?
अं, बोटमध्ये नाही बसले आम्ही. ते आ, काय म्हणतात हो, अगोदर राहते ना ते मोठं इंजन राहते ते काशीत.
जहाज?
हां, जहाजात जहाजात बसले होते.
हो का?
हां, जहाजात म्हणजे ते इंजन का इंजनावर चालते ना काशीत.
हम्म.
हां हां, काशीत बसले होते.
त्याच्यात बसली होती का?
आता इथं बसले.
हां. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.